महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे दररोज नवी समीकरण, नवा खेळ आणि नवा शिलेदार. कारण सत्ता ही कायमची नसते. खुर्चीवर कोण बसणार आणि कोण घसरणार हे कधीही ठरू शकतं. अशात सध्या एकच चर्चा रंगतीये, ती म्हणजे तानाजी सावंत यांचं मंत्रिपद पक्क झालंय. पण या एका निर्णयामागे शिंदे गटात मोठी खळबळ माजली आहे. कारण सावंत यांना जागा देण्यासाठी आता संजय शिरसाट आणि भरत गोगावले या शिंदे गटाच्या दोन ज्येष्ठ मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागू शकतो, अशी जोरदार चर्चा सुरू आहे. म्हणजे सावंतांमुळे संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांच्या राजकीय अस्तित्वावर गदा येऊ शकते. पण यात प्रश्न असा आहे की सावंत यांचं वजन इतकं कसं वाढलं? तर शिंदे गटातला अंतर्गत खेळ नेमका काय आहे? भाजप या सगळ्या प्रक्रियेत कोणता दबाव टाकतोय आणि अखेर कुणाची खुर्ची जाणार, जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. तानाजी सावंत हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जुने विश्वासू. दोन हजार एकोणावीस मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना प्रथमच ते मंत्री झाले होते. त्यावेळी त्यांना मराठा समाजाचा चेहरा म्हणून पुढे आणलं गेलं. नंतर शिंदे गटाच्या बंडात त्यांनी शिंदेच्या पाठीशी उभं राहत गटात प्रवेश केला. मराठवाडा, विशेषतः धाराशिव, लातूर या भागात त्यांची चांगली पकड आहे. मराठा समाजाच्या असंतोषाच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाला एक मजबूत मराठा चेहरा हवा आहे आणि त्यासाठी सावंत यांचं नाव सर्वात पुढे आलं. दुसरीकडे संजय शिरसाट आणि भरत गोगावले हे शिंदे गटातील अग्रगण्य चेहरे. संजय शिरसाट हे सुरुवातीपासून बंडाचं मोठं तोंड बनले होते. उद्धव ठाकरेंवर केलेल्या जोरदार टीकेमुळे ते चर्चेत राहिले. गोगावले हे देखील बंडाच्या पहिल्या टप्प्यात शिंदेचे खंदे समर्थक मानले गेले, पण गेल्या काही महिन्यात शिंदे गटातलं त्यांचं वजन कमी झाले. भाजप शिवसेना आघाडीचं राजकारण बदललं आहे. भाजपला स्वतःच्या लोकांना प्राधान्य द्यायचं आहे. त्यामुळे संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांना खुर्ची सोडण्याची वेळ आली आहे असं चित्र रंगवलं जात आहे. तर भाजपचं गणित यात सर्वात महत्त्वाचं. भाजपला शिंदे गट जास्त वाढताना नकोय. आधीपासूनच शिंदे गटाच्या आमदारांमुळे भाजपच्या अनेक नेत्यांना मंत्रिपद गमवावं लागलं. त्यामुळे शिंदेंवर दबाव आणला जातोय की गटातील फेरबदल करून निष्ठावान आणि महत्त्वाच्या चेहऱ्यांना प्राधान्य द्यावं. यातूनच सावंत यांचं नाव पुढे आलं आहे. यानंतरचं राजकीय चित्र असं दिसतं की तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल, तर संजय शिरसाट किंवा भरत गोगावले यांच्यातील किमान एकाचा राजीनामा होईल. गटात पुन्हा एकदा नाराजीचा सूर उमटेल आणि भाजप या सगळ्या प्रक्रियेत निर्णायक ठरेल अशी चर्चा आहे. तर उदय सावंत यांचा समावेश म्हणजे शिंदेंनी मराठा समाजाच्या भावना सांभाळण्यासाठी उचललेलं पाऊल आहे. पण यातून संजय शिरसाट, गोगावले यांसारख्या बोलक्या आमदारांना बाहेर काढल्यास गटात नवीन अस्वस्थता निर्माण होईल. दोन हजार चोवीस पंचवीसच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा अंतर्गत असंतोष शिंदेंना कितपत परवडतो हे पुढे दिसेलच. तर तानाजी सावंत यांचं मंत्रिपद पक्का आहे, पण त्यासाठी शिंदे गटातील दोन जुन्या विश्वासूंचा बळी द्यावा लागणार आहे.
महाराष्ट्राचं राजकारण हे नेहमी बदलत्या समीकरणांवर चालतं आणि आज सावंतांचा उदय म्हणजे संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांच्या अस्तित्वावर घातलेला मोठा प्रश्नचिन्ह ठरतंय. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि दे दणक्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.